नमस्कार, मी कल्याणी. सहावा अध्याय आपला काल वाचून झालेला आहे. आता आणि खूप मोठा अध्याय आहे, जवळजवळ अर्ध्या तासाच्या पुढं तो व्हिडिओ जात होता, म्हणून मग मी निम्म्यातूनच तो थांबवला. आता आज मी परत पुढचा अध्याय वाचते. 1 ते 5 अध्याय आपले ऑलरेडी वाचून झालेले आहेत आणि त्यांना खूप छान प्रतिसाद मिळतोय. म्हणजे जसं मी माझ्या मनशांतीसाठी आत्ता हे सगळे अध्याय वाचतीये, तर माझ्याबरोबरच सगळेजण ते अध्याय ऐकतायत, ह्याचा मला खूप आनंद होतोय. तर मी आता पुढचा राहिलेला अध्याय वाचते. मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादांच्या जन्मसमयी दुर्गोचर झालेले अद्भुत दृश्य. इतक्यात मी म्हणालो, महाराज, श्रीपाद प्रभूंच्या लीला विस्तारपूर्वक सांगून मला धन्य करावे. अरे शंकर भट्टा, नरसावधानी बापनार्यावर क्रोधित झाले व येन केन प्रकारेण त्यांचा अपमान करण्याचे त्यांनी ठरविले. त्यांची नरसावधानींची बगलामुखी साधना विफल होण्याचे एकमेव कारण बापनार्यच आहेत असे त्यांच्या मनाने ठामपणे घेतले होते. तांत्रिक प्रयोगाने बापनार्याने त्यांची मंत्रसिद्धी निष्प्रभ केली असा कुप्रचार करण्यास त्यांनी सुरुवात केली. नाडी ग्रंथात श्रीपाद प्रभूंच्या अवताराविषयी जे विवरण होते ते त्यांना विचलित करीत होते. नाडी ग्रंथ हा मूलतः अविश्वसनीय आहे. बापनार्यांनी मत्स्याहारी ब्राह्मणास भोजन दिले, हा अनाचार घडला असा नरसावधानी यांनी वाद मांडला. मनुष्य पूर्ण ब्रह्माचा अवतार कदापि होऊ शकत नाही, तर तान्हे बाळ श्रीपाद श्रीवल्लभ सर्वांतर्यामी, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान असे दत्तप्रभूंचे कसे बरे अवतार होऊ शकतील? श्रीपाद प्रभूंनी अगदी लहान असताना केलेला प्रणवोच्चार, पाळण्यात असताना केलेला शास्त्रप्रसंग आणि वयास न शोभणारे प्रज्ञेचे प्रदर्शन नरसावधानींना पटले नाही. एखादा विद्वान ब्राह्मण श्रीपादाच्या शरीरात प्रवेश करून असे बोलतो आहे असा त्यांनी प्रचार केला. श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात असलेले स्वयंभू तेच खरे दत्तात्रय आहेत, तेच वर प्रदान करणारे आहेत. या बालकास दत्तस्वरूप मानणे चुकीचे आहे असा नरसावधानी यांनी सर्वांचा समज करून देण्याचा प्रयत्न केला. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत 18 दिवसापर्यंत ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक 3 फण्यांचा नाग आपला फणा उभारून बाळावर छाया करीत असे. श्रीपाद प्रभू मातेच्या गर्भातून साधारण बालकाप्रमाणे जन्मास न येता ज्योती स्वरूपाने अवतरले होते. जन्म होता क्षणीच महाराणी सुमती मूर्छित झाल्या. प्रसूती गृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी येऊ लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली व सर्वांनी बाहेर जाण्याचा आदेश दिला. श्रीपादांच्या सानिध्यात 4 वेद, 18 पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले व पवित्र वेद मंत्रांचा घोष बाहेर सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने सर्वत्र शांतता पसरली. या अद्भुत घटना बापनार्यांना सुद्धा अगम्य व आश्चर्यकारक वाटल्या.
श्रीपादांच्या बाललीला. श्रीपाद आता 1 वर्षाचे झाले होते. ते 8-10 महिन्यांचे असतानाच त्यांचे आजोबा बापनारायणबरोबर पंडित परिषदेत जात असत. आजोबा आपल्या नातवाला बरोबर घेऊन जात. नरसावधानी आपल्या घरी राजगिऱ्याचे पीक काढीत. राजगिऱ्याची भाजी अत्यंत रुचकर असते. गावातील लोक नरसावधानींना ती भाजी देण्याची विनंती करीत, परंतु ते ती भाजी कोणालाच देत नसत. कोणाकडून काही विशेष काम करून घ्यायचे असल्यास त्याला ती भाजी देत व इच्छित काम करून घेत. श्रीपादांनी एकदा आपल्या आईस राजगिऱ्याची भाजी करण्यास सांगितले. ती भाजीसुद्धा नरसावधानींच्या घरचीच त्यांना हवी होती, परंतु हे काम कठीण होते. श्रीपाद लहान असतानाच स्वेच्छेने चालत नरसावधानींच्या घरी जात असत. त्यांच्या घरी शास्त्राविषयी चर्चा करीत, तसेच चित्रविचित्र लीला करीत. पिठिकापुरात एका महापंडिताचा मृत्यू झाला होता. त्या पंडिताचा प्रेतात्मा श्रीपादांकडून चित्रकार्य करून घेत आहे. या बालकास योग्य ते उपचार न करता बापनाचार्य व राजशर्मा हे दोघे या बालकास दत्तावतारी समजत आहेत असे नरसावधानी सर्वांना सांगत. पिठिकापूर हे पादगया क्षेत्र असून पितृदेवतांचे प्रस्थान स्थान आहे. विगत आत्म्यांशी संपर्क साधून संभाषण करण्याचे सामर्थ्य असलेले तत्ववेत्ते येथे राहत असत. श्रीपादांच्या शरीरात कोणत्यातरी महापंडिताचा आत्माच वास करीत आहे आणि त्यांच्याकडून अगम्य अशा लीला करवून घेत आहे अशी धारणा पिठिकापूरमध्ये दृढ होत होती. तिरुमलदासांवर श्रीपादांचा दिव्य अनुग्रह. तिरुमलदास पुढे म्हणाले, मी मलद्रीपुरमहून पिठिकापुरम येथे आलो तेव्हा बापनार्य आणि राजशर्मा यांच्या घरचा रजक होतो. नरसावधानीच्या घरचा जो रजक होता तो वृद्धावस्थेने मरण पावला होता. त्या रजकाचा मुलगा वायसपूर अग्रहार, सध्याचे काकीनाडा येथे निघून गेला होता. यामुळे त्यांच्या घरचे रजकाचे काम मला मिळाले होते. मी लहानपणापासूनच बापनार्यालूच्या सहवासात असल्याने माझ्यातील सत्प्रवृत्ती जागृत झाली होती व अध्यात्माची ज्योत प्रज्वलित झाली होती. ज्या दिवशी मी नरसावधानींना पाहत असे त्या दिवशी मला पोटाचा विकार होऊन अन्न ग्रहण न करण्याइतकी माझी दीन अवस्था होई. नरसावधानींचे कपडे मी स्वतः न धुता माझा मुलगा रविदास ते धुत असे. सात्विक प्रवृत्तीच्या लोकांकडेच कपडे मी स्वतः धुत असे. नरसावधानींचे कपडे मी स्वतः न धुता ते माझा मोठा मुलगा रविदास धुतो ही वार्ता त्यांच्या कानी गेली. त्यांचे कपडे मी स्वतः धुवावे अशी त्यांनी आज्ञा केली.
ती आज्ञा मानून मी नरसावधानींचे कपडे स्वतः धुवू लागलो. मी कपडे धुत असताना श्रीपादांचे नामस्मरण करीत असे. मी धुतलेले कपडे घेऊन रविदास नरसावधानींकडे गेला. मी धुतलेले कपडे जेव्हा सगळ्यांनी घातले तेव्हा कोणालाच काही दिसले नाही. परंतु नरसावधानींनी ज्यावेळी ते कपडे घातले तेव्हा त्यांना त्यांच्या अंगावर विंचू गोम सरपटत असल्यासारखे वाटले. त्या कपड्यांमध्ये त्यांचे शरीर अग्नीवर ठेवल्याप्रमाणे पोळू लागले. नरसावधानींनी मला बोलवले व ते रागाने म्हणाले, कोणत्या तरी शूद्र विद्येचा मंत्राचा प्रयोग मी कपड्यावर केला आहे. त्या अपराधाबद्दल त्यांनी माझी न्यायाधीशाकडे तक्रार केली.
श्रीपादांचा चेहरा अतिशय सात्विक, सुंदर, दैदित्यमान असा होता. त्यांची तुलनाच होऊ शकत नाही. श्रीपाद प्रभूंनी नरसावधानी आणि त्यांच्या पत्नीस केलेला उपदेश, त्यांचा अनुग्रह केलेली विधाने मी तुला उद्या सांगेन. आता आपण त्यांचे स्मरण करीत भजनात रंगून जाऊया. ज्या ठिकाणी त्यांचे नामस्मरण, भजन, कीर्तन होते त्या ठिकाणी श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने संचरण करीत असतात, हे अक्षर सत्य आहे. तिरुमलदासासारख्या भक्तांच्या सत्संगतीने आनंदाने आम्ही पुलकित झालो. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.
सहावा अध्याय समाप्त. तुम्हाला जर अध्याय आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.